नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
एकीकडे नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण असताना त्याकडे सपसे दुर्लक्ष करत विशिष्ट ठिकाणीच विशिष्ट हेतू ठेवून अतिक्रमण उठवण्याचा घाट महापालिकेच्या काही कर्मचारी वर्गाने सुरू केलाय. याची प्रत्यंतर आनंदवलीतील भागात दिसून येत आहे. या भागामध्ये एका ठिकाणी अतिक्रमण असल्याचा दावा महापालिकेने केलाय, परंतु या ठिकाणी कोर्टाची स्टे ऑर्डर दाखवूनही संबंधित आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये अतिक्रमण उठवू अशी दमबाजी सातपूर अतिक्रमण विभागाने संबंधितांना दिली आहे. त्यामुळे जागा मालकांनी थेट गंगापूर पोलीस ठाणे गाठले. त्यामुळे सोमवारी न्यायालयाचा अवमान करत अतिक्रमण उठवणार का, पोलिसांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
मी गजानन सुरेश खंडारे गेल्या सात वर्षापासून या ठिकाणी व्यवसाय करतो आहे, परंतु काही अ, उद्या या ठिकाणी अतिक्रमणाचे आम्हाला धमकी आलेले आहेत. नगरपालिकेचे काही भ्रष्ट अधिकारी आहेत, ते या ठिकाणी येऊन अतिक्रमण करणार आहेत. परंतु असे जर काही अतिक्रमण झाले असल्यास याच्या ह्या जागेवरती स्टे पण आलेला आहे कोर्टाचा आणि कोर्टाच्या स्टेला ते मान न मानता या ठिकाणी अतिक्रमण करणार आहे
न्याय न्यायाधीशीचा अपमान होईल बुवा.
आणि ह्या ठिकाणी न्यायाधीशीचा पण अपमान होईल, कोर्टाचा पण अपमान होईल. जर असं जर काही कृत्य ह्या नगरपालिकेने या ठिकाणी केलं तर आम्ही शंभर टक्के उद्या सकाळी नगरपालिकेमध्ये आमचे मुलं बाळं घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू.
आत्महत्याचा प्रयत्न करू.
शंभर.
जोरात.
तर ह्या ठिकाणी मला एक सांगायचं आहे की जिल्हाधिकारी असेल, न्यायालय असेल किंवा प्रशासन असेल, ह्या ठिकाणी
ही आमची दखल घेणार का नाही बुवा?
घेणार की नाही घेणार आहे, कारण का की आम्ही ह्या ठिकाणी ला
हा, यांनी लक्ष घालायला पाहिजे बुवा,
महा महानगरपालिका आयुक्त जे आहेत त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे, कारण ह्या जागेवरती ऑलरेडी स्टे आलेला आहे आणि स्टे आल्याच्या नंतर सुद्धा ह्या ठिकाणी ते अतिक्रमण करण्याच्या धमक्या देत आहे.
घेतली पाहिजे. ते आणलं आम्ही.
आता आमची मुलं बाळं आम्ही कुठं घेऊन जायचे आणि कसे त्यांना सांभाळ करायचा याचा आम्हाला प्रशास प्रशासनाने आम्हाला याचं उत्तर द्यायला पाहिजे.
लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.